नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हे बघा, माझ्या मागे जे दिसतंय 3 HP solar आहे. यामध्ये 9 पॅनल आहेत टोटल. हे म्हणजे 335 वॅटेजचे पॅनल आहेत. त्यांची शेजारीच विहीर आहे बघा, इथं विहीर आहे आणि पलीकडे घर आहे त्यांचं. तर हे ते घर जे आहे ते एवढं अंतर त्यांचं 70 एक फूट तरी आपल्याला बसते. तर मित्रांनो, 3 HPसाठी जर आपण स्वस्तात मस्त जरी करायचं म्हटलं, सिंगल बॅटरीचा जो खर्च आहे, सिंगल बॅटरी आणि आपल्याला जर ती कन्वर्ट करायची लाईट, तर आपल्याला एक 45,000पर्यंत खर्च जातो. आणि जर आपल्याला फक्त दिवसा लाईट वापरायची, तर दिवसा लाईट वापरायची असेल तर तुम्हाला 25,000मध्ये तुम्ही दिवसा जेवढं जे जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत तुम्ही ही लाईट वापरू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी टाकतोय की बऱ्याच जणांचं प्रश्न जे आहेत, जसं की 2-3 दिवसापासून मी वेगवेगळे व्हिडिओ टाकतोय, तर हा खर्चासाठी फक्त व्हिडिओ टाकलाय. सिंगल बॅटरीचा सेटअप जर करायचा असेल तर 45,000 रुपये आपल्याला खर्च लागतो. आणि जर डबल बॅटरीचा सेटअप केला तर बॅटरीची ॲडिशन होते, म्हणजेच एक 60,000पर्यंत आपल्याला खर्च जातो. 3 HPसाठी एवढा खर्च आपल्याला लागणार आहे. मित्रांनो, जर आपण दिवसा करतोय तर दिवसासाठी फक्त 20 ते 25 हजारापर्यंत आपल्याला खर्च लागेल. आता हे जे डिस्टन्स आहे, ह्या डिस्टन्सच्या हिशोबाने आपल्याला तिथे खर्च लागतो मित्रांनो, जेणेकरून आपल्याला डिस्टन्ससाठी आपल्याला DC cable वापरावी लागते, तर त्यासाठी जास्त खर्च लागतो. पण जर तुमचं अंतर जवळ असेल तर तुम्हाला 20 ते 25 हजारामध्ये दिवसा तुम्ही लाईट चालू शकता, सकाळी ऊन पडल्यापासून संध्याकाळी ऊन असेपर्यंत. आणि जर तुम्हाला रात्रीचा बॅकअप पाहिजे असेल, सिंगल बॅटरीचा बॅकअप पाहिजे असेल तर तुम्हाला भेटणार मित्रांनो 45,000मध्ये सेट. आणि जर डबल बॅटरीचा सेटअप पाहिजे असेल तर तुम्हाला भेटणार 60,000मध्ये सेट. हे झालं मित्रांनो, 3 HPचा सोलर जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला एवढा खर्च लागेल. धन्यवाद सर्वांना.